पैसा ही पैसा, कष्ट कधी वाया जात नाही. नमस्कार मंडळी, सध्या माणूस हा पैशाच्या मागे लागलेला आहे, पण पैसा काही करून माणसाकडे येत नाही. कारण त्याला पैसा पाहिजे पण कष्ट नको आहे. कष्ट केले की पैसा आपोआप आपल्याकडे येतो. कष्टाशिवाय कोणत्याच गोष्टीला पर्याय नाही असं म्हटलं जातं, ते खरं आहे. सध्या एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय. त्यामध्ये एका ब्रिजखाली बसून कष्टकरी मंडळी पैसे मोजत आहेत आणि त्यांच्या पुढे खूप सारा पैसा जमलेला आहे. पुणे येथील शंकर महाराज रोड येथे ही मंडळी रोज कष्ट करताना दिसतात. ते चहा विकतात किंवा सीझनेबल काम करतात. म्हणजेच परवा 26 जानेवारी दिवशी यांनी झेंडे विकले. अशा या यांच्या कष्टामुळे त्यांच्याकडे खूप कमाई झाली आहे. ही मंडळी एका ब्रिजखाली बसून पैसे मोजतानाचा हा व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. पण याला कोण म्हणतो भीक मागून जमवलेला पैसा आहे, कोण म्हणतो असाच कमावलेला पैसा आहे. तर तसं काही नाही, हा पैसा त्यांनी कष्ट करून कमवलेला आहे. त्यामुळे कष्टकरी लोकांसाठी नेहमी चांगले बोलले पाहिजे, यांच्या कष्टाला सलाम केला पाहिजे आणि hard work is the best असं म्हटलं पाहिजे. हा पैसा बघून प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटले आहे, पण त्यांच्या कष्टातून उभा राहिलेला हा पैसा आहे. धन्यवाद.